नमस्कार, तुम्हा सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे एकादशी आणि एकादशी किंवा इतर कोणताही उपवास असला तर त्यासाठी मी सकाळीच शेंगदाणे हे भाजायला घेत असते आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट हा करत असते. त्याचबरोबर सकाळची वेळ आहे म्हणून मी इथे चहासुद्धा ठेवायला घेतलेला आहे. आणि सकाळी सकाळी असा हा फक्कड आणि कडक चहा जर पिला तर दिवसभर अगदी छान असे ताजेतवाने वाटते, म्हणून इथे मी एका बाजूला चहासुद्धा ठेवून घेत आहे. शेंगदाणे भाजताना ना एक महत्त्वाची गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की शेंगदाणे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. अशामुळे शेंगदाणे हे आतपर्यंत अगदी खमंग असे भाजले जातात आणि मग त्यापासून आपण जो शेंगदाण्याचा कूट बनवतो तो सुद्धा अगदी छान असा तयार होतो. आता मी चहामध्ये ठेचून घेतलेले आलेसुद्धा घातलेले आहे. पावसाचे वातावरण आहे त्यामुळे असे पदार्थ चहामध्ये आवर्जून घातलेच गेले पाहिजे. आणि या ठिकाणी आपला असा हा दूध घालून फक्कड चहा तयार झालेला आहे. तर आज मी माझ्या मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी सकाळी सकाळी असं हा चहा तयार करून घेतलेला आहे आणि चहा झाल्यानंतर मी मिस्टरांचा डबा करायला घेणार आहे. आज एकादशी आहे पण आम्हाला दोघांनाही साबुदाण्याची खिचडी खाण्याची इच्छा नाही, त्यामुळे मी इथे भगरीची खिचडी करणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने ही भगरीची खिचडी कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. पहिल्यांदा यामध्ये मी तूप घालून घेतलेले आहे, जिरे घातलेले आहे, त्यानंतर दळलेली हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा जो बटाटा आहे तर तोसुद्धा यामध्ये घातलेला आहे. आणि एक वाटी भगर स्वच्छ निवडून आणि दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली होती आणि ती भगर आता मी यामध्ये घालून घेतलेली आहे. ही खिचडी बनवायला अगदी सोपी आहे, कारण की आज ही खिचडी मी कुकरमध्ये बनवणार आहे. जर तुम्हाला ही खिचडी अगदी मोकळी सुटसुटीत जर हवी असेल तर अशा वेळेस जेवढी भगर घेतली आहे त्याच्यात दुप्पट पाणी घ्या. पण आज मला ही खिचडी थोडीशी आसट म्हणजे सैलसर पाहिजे आहे, म्हणून मी यामध्ये पाण्याचे प्रमाण थोडेसे जास्त ठेवलेले आहे. तर यामध्येच मी चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि मी इथे एक वाटी भगरीसाठी तीन ते चार वाट्या पाणी हे घातलेले आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर यामध्येच मी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. आपल्याला शेंगदाण्याचा कूट जो आहे तर तो खूप बारीक असा करायचा नाही, तर हलकासा जाडसर ठेवायचा आहे. आता जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर यामध्ये कोथिंबीर घाला अथवा नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि मिश्रणाला उकळी आल्यानंतर कुकरचे झाकण लावून घ्यायचे आहे. आणि फक्त या कुकरचे आपल्याला दोन शिट्ट्या ह्या काढून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यांमध्येच ही भगर अगदी व्यवस्थित अशी शिजली जाते. आणि हे बघा, भगर खूप छान अशी शिजलेली आहे आणि मला ज्या पद्धतीची भगर हवी आहे त्याच पद्धतीची भगर इथे तयार झालेली आहे. जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्हाला भगर ही अगदी मोकळी सुटसुटीत जर हवी असेल तर यामध्ये थोडेसे पाण्याचे प्रमाण तुम्हाला कमी करायचे आहे, म्हणजे एक वाटी भगरसाठी तुम्हाला दोन वाटीच पाणी घालायचे आहे. आणि इथे आपली भगर ही खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. आता फक्त एकादशी म्हटली का भगर खाऊन होणार आहे का, तर नाहीच, त्याबरोबर इतर पदार्थ हे आलेच. त्याचबरोबर हे मी उपवासाचे तळणीचे पदार्थ तळून घेतलेले आहे.
आणि मुलांना भगर आवडत नाही त्यासाठी मी इथे साबुदाणेसुद्धा भिजवलेले आहे. आता मिस्टरांचा डबा हा तयार झालेला आहे आणि ते ऑफिसला गेलेले आहे. त्यानंतर इथे मी देवपूजा करण्यासाठी घेतलेली आहे. तर हे बघा, गोकर्णाच्या वेलीला खूप सुंदर अशी फुलंसुद्धा आलेली आहे. आता तीच फुलं मी देवाला वाहणार आहे. त्याचबरोबर आज एकादशी आहे, त्यामुळे मी इथे छान अशी रांगोळी काढायला घेतली आहे आणि गोकर्णाची फुलं ही देवाजवळ अगदी शोभून दिसत आहेत. आणि त्याचबरोबर मी इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशी ही रांगोळी काढली आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर इथे मी मुलांसाठी खिचडीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. तर माझ्या मुलांना लाल मिरचीची खिचडी आवडते म्हणून मी लाल मिरची पावडर वापरून ही खिचडी तयार केली आहे. अगदी छान अशी मोकळी सुटसुटीत ही खिचडी इथे दिसते आहे. इथे मी आषाढी एकादशीनिमित्त माझ्या मुलीसाठी नऊवारी साडी शिवलेली होती, तर ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. आता दुपारचे फराळ वगैरे सर्व झालेले होते आणि बाजारातून मी आदल्या दिवशीच भाज्या आणलेल्या होत्या, पण त्या भाज्यांची शॉर्टिंग करायला वेळच मिळालेला नव्हता. तर आता दुपारचा थोडा मोकळा वेळ आहे, तर म्हटलं चला आता ह्या भाज्यांची थोडीफार शॉर्टिंग करून घेऊया. तर हे बघा, सर्व भाज्या इथे मिक्स आहेत. त्याचबरोबर काही पालेभाज्यासुद्धा इथे आणलेल्या होत्या, तर त्या पालेभाज्यासुद्धा मी इथे शॉर्टिंग करून घेणार आहे. रात्री पालेभाज्या निवडायला वेळ मिळालेला नव्हता, त्यामुळे मी अशी कॉटनची ओढणी ह्या भाज्यांवर झाकून ठेवलेली होती. अशी ही ओढणी भाज्यांवर जर झाकून ठेवली तर भाज्या या छान अशा फ्रेश राहतात. तर आता मी दुपारचा मोकळा वेळ आहे तर ह्या पालेभाज्यासुद्धा व्यवस्थित निवडून ठेवणार आहे. आता सध्या पावसाळा ऋतू चालू आहे, त्यामुळे बाजारातून आणलेल्या कोणत्याही भाज्या लगेचच फ्रीजमध्ये ठेवण्याची घाई अजिबात करायची नाही, कारण की पावसाच्या पाण्याने भाज्या ह्या ओल्या झालेल्या असतात आणि अशाच भाज्या जर आपण फ्रीजमध्ये ठेवल्या तर त्या अजूनच खराब होऊ शकतात. त्यामुळे मी इथे सर्वात आधी सगळ्या भाज्या ह्या वेगळ्या करून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर व्यवस्थित अशा या भाज्या मी पसरवून ठेवलेल्या आहे. म्हणजे यातले जे पाणी आहे तर ते पूर्णपणे निघून जाईल आणि ह्या भाज्या पूर्ण व्यवस्थित कोरड्या होतील. जर या भाज्यांना थोडं जरी चिखल माती वगैरे जरी लागलेली असेल तर ती सर्वात आधी आपल्याला पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण शॉर्टिंग करूनच या भाज्या फ्रीजमध्ये ठेवायच्या आहे. तर असा हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर इथे आज शेअर केलेला आहे, तर तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओसोबत.